हजारो भाविकांच्या उपस्थितीत गोदातीरी शनिदेवगाव सप्तक्रोशी मध्ये एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाचे धर्मध्वजारोहण उत्साहात संपन्न. लेने को हरिनाम देने को अन्नदान या उक्तीला अनुसरून दोनशे वर्षापूर्वी योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांनी सुरू केलेला अखंड हरिनाम सप्ताह सद्गुरूंचे कार्य आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला ब्रह्मलीन सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांनी याच परिसरात सप्ताह करावा अशी इच्छा व्यक्त केली होती. याच परिसरात शिवगिरी आश्रम बाजाठाण येथे आम्ही चौदा वर्ष राहिलेलो आहे. सप्ताह दैदिप्यमान होईल असे महाराज म्हणाले. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र गोदाधाम सरला बेटाचा शनिदेवगाव सप्तक्रोशीतील शनिदेवगाव, चेंडूफळ, बाजाठाण, अवलगाव, हमरापूर, कमलपूर, भामठाण या सात गावाच्या नियोजनातून होत आहे. गिनीज बुक ऑफ इंडियामध्ये नोंद असलेला येत्या तीस जुलै ते सहा ऑगस्ट दरम्यान पार पडणाऱ्या सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाचे धर्मध्वजारोहण सोहळा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते भक्तिमय वातावरणात हजारो भाविकांच्या उपस्थितीत निसर्गरम्य गोदाकाठी पार पडला. यावेळी उपस्थित हजारो भाविकांना मार्गदर्शन करताना महंत रामगिरीजी महाराज म्हणाले की, हा सप्ताह म्हणजे आपल्या गोदाधाम सरला बेटाचा महाकुंभच असून हे गुरुपरंपरा हेच आमच्यासाठी धर्मकार्य आहे. गुरुची परंपरा पुढे नेत हे कार्य वाढवायचे आहे. पूर्वीच्या काळी साधुसंत एकांत साधून तपश्चर्या करत आज आपल्या विज्ञान व अध्यात्म यांची सांगड घालत हा सप्ताह गोदावरीच्या काठी देवगाव शनी व सप्तक्रोशी सप्तक्रोशीमध्ये दैदिप्यमान बनवायचा आहे. हा परिसर बेटाशी जोडलेला असून नियोजन सुंदरच होईल असे महाराज म्हणाले. याप्रसंगी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, खासदार संदीपान भुमरे, आमदार रमेश पाटील बोरनारे सर, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर, माजी आमदार भानुदास मुरकुटे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, दिनेश भाऊ परदेशी, अविनाश पाटील गलांडे, वंदनाताई मुरकुटे, राम दरबार आश्रमाचे हरिशरण गिरजी महाराज, शिवगिरी आश्रमाचे संदीपानजी महाराज, थोरवागलगाव आश्रमाचे स्वामी विश्वनाथ गिरजी महाराज, योगानंद महाराज, नवनाथ महाराज म्हस्के, सरला बेटाचे विश्वस्त मधुकर महाराज यांच्यासह हजारो संख्येने भाविक भक्त उपस्थित होते.
असं एकशे अठ्ठ्याहत्तरवा हा गंगागिरी महाराजांचा सप्ताह संपन्न होतोय. मुळातच ते एक मोठी आध्यात्मिक चळवळ या सप्त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. सनातन संस्कृतीच्या बद्दलचा लोकांचा जो गाढ विश्वास आहे, हिंदुत्वाचा विचार अधिक प्रभावी करण्याचा जो प्रयत्न होतोय, मला वाटतं हा सप्ताह त्याचं एक प्रतीक आहे आणि दिवसागणिक हा सप्ताहाचा महत्व वाढत चाललेला आहे.
सद्गुरू गंगागिरी महाराजांनी केलं सुरू केला ही परंपरा नंतर हरिभक्तपरायण नारायणगिरी महाराजांनी सुरू ठेवली आणि आता ही ही धुरा जी आहे ही समर्थपणे हरिभक्तपरायण सध्या रामगिरी महाराज सांभाळत आहेत. लोक लक्षावधी भाविकांचा सहभाग हे या सप्त्याचं सगळ्यात मोठं यशाचं प्रतीक आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की आतापर्यंत सगळ्या सप्त्यापेक्षा हे एकशे अठ्ठ्याहत्तर सप्ताह हा लोकांचा सप्ताह आहे, लोकशक्तीचं हे प्रतीक आहे. हिंदू संस्कृती, हिंदू धर्मावर होणारे जे आघात आहेत त्याच्या विरोधात हिंदू धर्माच्या समर्थनार्थ रामगिरी महाराजांच्या पाठीमागे हा संपूर्ण जनसागर भक्कमपणे उभा आहे, हे प्रतीक आपल्याला या सप्त्यात पाहायला मिळालं.
अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह आहे आणि या एकशे अठ्ठ्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताहाचा ध्वजारोहण आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ध्वजारोहणाला आज वीस ते पंचवीस हजार लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. भव्य अशा प्रकारे ध्वजारोहण झालं. आता या सप्ताहाची सुरुवात तीस जुलैला होणार आहेत आणि सहा ऑगस्टला समाप्ती आहे. तर अशा प्रकारे या सात दिवसामध्ये वीस ते पंचवीस लाख जनसमुदाय या सप्ताहाकरता येऊन जाणार आहेत. आपणही या सप्ताहाचा आनंद घ्यावा आणि आमटी भाकरीच्या प्रसादाचा सुद्धा आस्वाद आपण घ्यावा.